त्यावेळेस 10,000 कापसाला भाव होता, त्यावेळेस मोदी सरकारने आयात केले ऑस्ट्रेलियन गाठी. त्यावेळेसपासून ऑस्ट्रेलियन गाठी आयात केल्यामुळं पूर्ण भाव पडला कापसाचा. 7,000वर कापूस आला, 10,000चा कापूस, 14,000चा कापूस तो 7,000वर आला, केवळ ऑस्ट्रेलियातून गाठी आयात केल्या. 4,000ची सोयाबीन 4,000वर आली, जी 8,000 चालली होती ती. त्याच्यामुळं आम्ही सर्वसामान्य जनता रातोंदिवस कष्ट करणारी, यांना मालाला भावच नाही. इतक्या वर्ष झाले, जर गाठी आयात नसत्या केल्या तर आज 14,000 रुपये कापूस विकला असता आमचा. त्यावेळेस माल असताना आयात केल्या गेल्या गाठी, त्याचा जो कर आहे आयातीचा तो कर काढून आयात केलेल्या गाठी, जर कधी तो कर काढून जर गाठी आयात नसत्या केल्या तर आज 14,000 रुपये भाव कापसाला आला असता. परत जे राजकारण चाली आता फोडाफाडीचं, हे राजकारण सर्व जनतेला अजिबात पटलेलं असं राजकारण नाही. कारण काय आहे, कोणताही माणसाला फोडायचं त्या पक्षातून या पक्षात, या पक्षातून त्या पक्षात, पक्षात गेल्याच्या नंतर तो घोटाळेबाज असो काही असो, त्याचं सर्व गुन्हे माफ होतात, तो क्लिअर, त्याला क्लीन चिट भेटतात. मग जर कधी घोटाळेबाज असून त्याला क्लीन चिट भेटतात तर सर्वसामान्य जर माणूस असला तर त्याला काहून नाही भेटत? त्याला का अडवतात हे घोटाळ्यात कशात? त्यांच्याकडे गेले म्हणजे पूर्ण घोटाळे माफ, इतर पक्षात असले म्हणजे पूर्ण घोटाळे चालू. ED, CB.
हे जे BJP सरकार आहे यांनी अनुदान देण्याचं घोषित केलं होतं किंवा 50,000 रुपये प्रोत्साहन देऊ म्हणून, तर त्यांनी काही दिलेलं नाही आहे. जे रेग्युलर बरेचसे शेतकरी, माझंसुद्धा मी कंटिन्यू रेग्युलर आहे 5 वर्षापासून, मलासुद्धा आला नाही. आणि त्यांनी फक्त गावामधून 2-2 4-4 लोकांना दिलं, इतर लोकांनी दिलंच नाही.
नाही दिलंच नाही, प्रोत्साहन अनुदान दिलंच नाही, प्रोत्साहन अनुदान दिलं
2-2 4-4च लोकांना दिलं फक्त गावागावातून, बाकी प्रोत्साहन कोणाला दिलं नाही.
नाही, प्रोत्साहन अनुदान नाही.
पाटील दानवे यांनी जालना जिल्ह्यामध्ये खूप विकास कामं केली आणि तुम्ही म्हणता की त्यांना निवडून देणार नाही, याचं कारण काय?
विकास कामं फक्त कागदीपत्री आहे, प्रत्यक्षात काहीच नाही. घोषणा भरपूर झालेली आहे, फक्त घोषणा अंमलबजावणी कोणतीच नाही झालेली. घोषणा भरपूर झालेला आहे. एक परत हे राजकारण फोडाफाडीचं राजकारण सर्वसामान्य जनतेला पसंत नाही. कोणत्या बी पक्षाचे लोक फोडायचे आणि आपल्या पक्षात घ्यायचे, घोटाळेबाज लोक घ्यायचे, ते त्यांच्या पक्षात गेले वॉशिंग मशीनमधून दोन्ही होते त्यांच्याकडे
नाही, शेतकऱ्यांसाठी PM किसान योजना व गोरगरिबाला फुकट राशन दिले, त्या योजनेविषयी तुम्ही किती समाधानी आहात?
मोदी सरकारनं फ्री राशन दिलं. फ्री राशन देण्याच्या ऐवजी मोदी सरकारनं जर ज्या योजना समजा निवडणूक समजा होण्याच्या आधी जे त्यांना जाहीरनाम्यात दिलं होतं, आम्ही स्वामीनाथन आयोग लागू करू, त्या शिफारीनुसार त्यांनी जर कधी शेतकऱ्याच्या हमी मालाला भाव कधी दिला असता तरी ते चालत होतं. मोफत राशन वाटल्यापेक्षा ती योजना जर त्यांना ते लागू केली असती, शेतकऱ्या त्याच्यात तिप्पट फायदा झाला असता त्याच्यामध्ये. आणि राहिले 2000 रुपये, हे जे 2000 रुपये देतात तर त्या 2000 रुपयामध्ये काय काय होणार शेतकऱ्यांचं? त्याच्यामध्ये खताचे भाव 450चे 1600 रुपयाला झाले, मग आपण आपले औषधाचे तिप्पट भाव वाढले. त्याच्यामध्ये याच्यात शेतकऱ्याच्या तो.